सकाळी गेलेला आता आला आणि मग गेला कशाला चालू केलाय कालवा?
ते तुमची हाय की गुरं एका दिवशी ना त्यांना कोण बघायचं? रिकामी आहे काय मी बघायला?
आणि माझं आणलेलं खायला तुला रिकामी आहे, तेवढं काम करायला नको काय तुला?
कोण खात नाही तुमचा, तुमचं कोण खात नाही. तीनदा खाजगीचं काढू नका माझ्या.
खादगीचं काढू नका. काम धंदा करायला नेट लागली की चा दिसतंय काय?
गरीब गाय लोटण्याशिवाय चरत नाही, तसं रूप आहे तुमचं, दिसत नाही, दिसणार तर नाही.
हो, कोणाला आहे ती करतय.
पण सकाळी गेलेला आता आले तर आणि हे घेऊन आले तर येताना पोरासनी गारीगार काय काय घेऊन आले तर या. आ
माझी लेकरं आहे ती मी खाय आणलं, तुझ्या का पोटात दुखायला लागलंय?
मग सकाळी गेलेला आता आलाय तुम्ही,
अगं मी उजडा येऊ दे, तुला काय घेणं देणं आहे?
उजडा येऊ दे.
हा
नाही तिकडं जाऊन
आलं की तू माझ्या मागं भजन चालू करत जाऊ नको.
तिकडं जाऊन राहायचं नव्हतं का?
मी तिकडं राहील नाही, कुठं राहील तिथं राहील.
आता कशाला घरी आला?
आता कशाला आला म्हणजे?
हा
आज मतदान होतं, मत करायला तू मरणाची गर्दी होती तिथं, उन्हात तळून तळून झालं मतदान म्हणून आलो घरला निघून. तुझं तर नाही, माझं हाय करू का नको मग?
केल्यावर घराची वाट दिसत नाही.
मग झाल्यावर आलोयच की घरला लेकरांना खायला घेऊन.
आ होय, लय आणलं लेकरासनी खायला, तर काय करावं? किती आणलं लेकरासनी खायला?
आमच्या तिघापुरतं चिकार आहे, आम्हाला काय तुझ्यासारख्या भाकरी करा येत नाही, त्या चपात्या येत नाही, त्या वाताच्या कडे तेल टाकाय पुंगळ्यात तळायला आणि खायला.
हा खावा नरड्याला येस तर गेला, कोण तुम्हाला हे करत नाही.
हा ए आम्ही नारलेले असतो गिळूत नाही, टेकरा असतो गिळू दे.
हा
तू आमच्याकडे बघू बी नको आणि येऊ तर अजिबातच नको.
कोण यायला लागलंय?
वास काढत तू येणारच, लापाट आहे तू. किटकिट किटकिट वैता घेऊन गेलाय.
जायचं ना तिकडच राहायचं, मग कशाला यायचं किटकिटी पशी?
डोक्याचं पाक भाजन झालं तरी कळना.
जाऊन तिकडच राहायचं. वय किटकिटी पशी यायचं नाही, तिकडच जाऊन राहायचं. कशाला यायचंय कधी? घराचं तोंडच बघायचं नाही.
त्या बायला घरातनं काढलं तरी कळना, घराला कुलूप लावलं कळना, आलं गेलं सारखा तमाशा चालूच आहे.
हा
हा
भ्यास नाही ना आपल्याला कुणाचं.
ब्याज नाही मग तुझ्या पैसेच बसावं काय?
मी म्हणत नाही माझ्यापाशी बसा, मला गरज पण नाही तुमची.
मग सकाळी गेलेला आता आला आणि मग गेला कशाला चालू केलाय कालवा?
ते तुमची हाय की गुरं एका दिवशी ना त्यांना कोण बघायचं? रिकामी आहे काय मी बघायला?
आणि माझं आणलेलं खायला तुला रिकामी आहे, तेवढं काम करायला नको काय तुला?
कोण खात नाही तुमचा, तुमचं कोण खात नाही. तीनदा खाजगीचं काढू नका माझ्या.
खादगीचं काढू नका. काम धंदा करायला नेट लागली की चा दिसतंय काय?
गरीब गाय लोटण्याशिवाय चरत नाही, तसं रूप आहे तुमचं, दिसत नाही, दिसणार तर नाही पण केल्याशिवाय राहणार नाही.
हो, कोणाला आहे ती करतय, कळतंय कळतंय कुणाचं रूप गाय जायची आणि खटका जायची.
म्हणून म्हणलं आम्ही खटकच आहे हो.
हा कशाला बोलून दाखवाय सांगते आम्ही खटका आहे.
तुम्ही तर चांगलाय ना, तुम्ही तर चांगलाय ना. आपले आपले गुरु चित्र आहे ते बघायचं ना, दुसऱ्याला कशाला ताप करायचं?
माझ्या माझ्या गुराकरता मी पाचला घरी आलोय. माझी मी माझी गुरु बघितली असती. तुला मी सांगितलं होतं का माझ्या गुरुला वैरण टाक पाणी पाच बांध म्हणून?
परत आल्यावर अजून म्हणलं असतं की गुरांना काय केलं नाही, टाकलं नाही.
तुला मी कायच करू नको म्हणून सांगितलंय.
चौकट मला बोलताय की तुम्ही.
कोण तुला बोलाय रिकाम नाही.
हा चौकंड मस्त बोलताय.
सांगितलंय ना माझ्या वस्तूला किंवा माझ्या कशाला हात लावायचा नाही तर बघायचं देखील नाही वाकून. इथं दावणीला तर पडू द्यायची.
होय होय.
तुला कोणी सोडून बांधायला सांगितली नव्हती.
आणि ती दहा दिवसाचं किती आलाय पगार?
ती दहा दिवसाचा आला एक रुपया पाहिजे का?
कसली मला सांगू नका, एक रुपया आला आणि चार रुपये आलाय, त्यातलं मला निम्म द्या आणि निम्म तुम्हाला घ्या. मी आपण त्याचं केलंय.
गुरं माझी आणि तुला कशा काय पैसे देईल?
मला दवाखान्यात जायचं, मला पैसे द्या.
आणि चालत जा, बोलव तुझ्या भावाला बापाला आयला जा घेऊन. इथं कोण तुला दे रिकाम नाही.
काम तुमची करायची, आदू तुमच्यात व्हायची आणि त्यांना बोलवू काय? आ
तुला करायचं कोणी सांगितलंय? काम कोणी करायला सांगितलं ना आधी कोणी यायला सांगितलं?
कराय कुणी? आता एक दोन दिवसात भरणं लागली ती म्हणून शिना तसं म्हणताय काय?
हा
आ गुळमाट गुळमाट बोलून शिना आण वैरण ग, मी इकडं चाललोय, टाक गुरासनी, बांध ग गुर, टाक शान.
मी सांगितलं नाही कधी वैरण नाही.
आ किती काम करून घेतलं काय? फुकट मोल करी नाही की तुम्हाला.
काम करून घे. आम्हाला मोलकरीण बी नको आणि फुकाट गडी बी नको, आणि आमच्या मा घरात ती माणूस बी नको आम्हाला. आहे आमच्या पोरं कसं बी आम्हाला जवळ वाटत तसं सगळे. काय तुझी गरजच नाही आम्हाला. असून काय म्हणते ती ती म्हण आहे, असून अडचण नसून खोळाबा.
तुम्हाला माझी अडचणच झाली लय मोठी व. लय मोठी अडचण झाली.
उठलंय सुटलं आलं घरी जरा यायचं चालूच करतात. एक दिवस सुखाचं नाही.
सकाळी गेलेलं संध्याकाळी येतं काय मताला कोण? सकाळी आठला माणूस गेलेला संध्याकाळी सहाला येतंय, म्हणजे असलं कसली मत? किती गेली मत तुम्ही? आ
ढेरभर मत केली, जेवढी होती तेवढी सगळी एकल्यानच केली मत, कोणाला येऊच दिलं नाही.
जेवढी होती तेवढी एकट्यानंच केली मत. तास दोन तास ठीक आहे, सकाळी आठ वाजता तुम्ही गेलेला.
स्वतःच तर नाही दुसऱ्याच आहे त्याला पण असलं कालवा करत जाऊ नको.
आ स्वतःच नाही दुसऱ्याचं आहे. आणि ती म्हणत नाही घरी यावा आपली हायती चित्रपा त्याला बघावं, दुसऱ्याच्या जीवावर टाकून जाऊ नये, एवढा म्हणायचं आहे.
मी कोणाच्या जेव्हा टाकून गेलो नव्हतो. माझी चित्र मी पाणी पाजून दावलीला बांधून गेलो होतो.
सकाळी निसतो
आल्यावर माझी मी दावणीसनी घेतली असती, खायला टाकलं असतं.
किती वाजता?
तुला सांगितलं नव्हतं.
संध्याकाळच्या आठ नऊ वाजता टाकलं असतं का खायला?
अरे रातच्या दहा वाजता टाकलं असतं, नाही रातच्या बाराला टाकलं असतं.
आणून शिना दहा वाजता टाकलं असतं.
तुला काय देणं देणं नव्हतं काय?
अहो तुम्ही सोकलाय चांगलं हिंडायला सोकलाय तुम्ही, तुम्हाला भ्या नाही कुणाचं.
हा
ते कसं असतं?
तू काय मला भांडवल आणून देत नाही हिंडायला. तुझ्या पैशावर मी फिरत नाही किंवा जगत नाही, तसलं तू बोलूच नको.
नाही नाही नाही, माझ्या पैशावर कुठलं जगताय? माझ्याकडनं नुसती कामं करून घेताय.
ए करायच कोणी सांगितले तुला?
तसंच म्हणायचं आहे. आणि नाही केलं परत म्हणायचं घरी असून एवढं करणं होत नाही. अहो दोही तोंडी आहे तुम्ही, दोही तोंडी आहे तुम्ही, तुम्ही सुखानं जगू देत नसता मला.
काय ही कडली काडी तिकडे करू नको.
काय
जा बाया कुठे तर निघून, उघड डोक्याला ताप करू नको.
जाणारच आहे आता निघून, बाद झालंय आता.
जा
उद्याच्याला दिवस उगवाय जाणार आहे निघून शिना. बाद झालं तुमचं पण.
निघा, कुठं जाय तिकडे जावा, कोण बघत नाही.
परत हुडकत येऊ नका
कोण रिकामा नाही कुणाला हुडकाय, बिनकामाच्या माणसाला कोण हुडकत नसतंय.
म्हणून म्हणलं, परत हुडकत येऊ नका. कुठे गेली काय झालं आणि लेकरू रडायला लागलं आणि घरी परत म्हणू नका. एवढं मात्र ध्यानात ठेवा. सारखं मला म्हणता ना निघून जा निघून जा, जाते मी उद्या.
जा.
आलं की एक दिवस सुखाय ना त्याच्या आयला पाच दिवस झालं दररोज आलं की भाज्या.
बघती माझी माझं काय आहे काय नाही. अहो तुम्ही किती सुखानं जगू देताय मला, सुखानं केलेलं खाऊसा देत नाही असलाय तुम्ही.
हा आम्ही आणलेला इथं खाती तू आणि सुखाला खाऊ देत नाही.
आ काय तर खाल्लंय गुरावणे काम करून घेताय माझ्याकडं. आ नाही दळून आणावं की काय तसलं नाही.
ए मी काय तुला काम करायचं काय नाही, मी पोरं माझी चुनमी चारायला सांभाळीन. मला ती दळून बी आणाय नाही, कुठलं पीठ आणाय नाही, काय करायचं नाही. आणि मला करायला येत नाही, मी मगाशी सांगितलं. आणि ती मी चपातीन भाकरीन भात आणि तसले नादी लागणार नाही. आज आणलेल्या पुंगळ्या उद्या आणि ब्रेडचं पुढं पिढं आणि श्रीखंडचा डबा ती लावून खाईल.
किती दिवस खाणार आहे असं श्रीखंड लावून शिना?
काय नाही श्रीखंड खाईन, वडापाव खाईन, काय खाय ती खाईन.
श्रीखंड किती दिवस लावून खाणार आहे? आयुष्यभर तर श्रीखंड लावून खाणार नाही ना, आयुष्य नाही ना जाणार त्यानं श्रीखंड लावून.
पण तुला मागितलं काय काय करून? तुला मागितलं काय करून?
का जाणार आहे आयुष्य?
माझं आयुष्य जाऊ दे नाही, मी संपू दे उद्या.
आ तुम्हाला नमुना दावती कसं असतंय कसं नाही.
ए जा, असली दररोज बॅग घालणार गेली ती पाच मिनिटाला एक येते बॅग घालणार असलं.
नाही दिवसात दिसत चायन्या कोण येतंय? तुम्हाला कोण भ्या घालतंय? तुम्हाला कोण भ्या घालतंय?
आहे नऊ दिसतंय उठले भाज्या चालूच आहे.
आ
घरात आले की याची किरकिर किरकिर चालूच आहे. ते घर सोडून बाहेर कुठं असेल तेवढं बरं वाटतंय.
अहो दिवस उगवलेला माणूस दिवस मावळा येत नसतो. मत करायचं गेलता म्हणून सांगताय तोंड घेऊन शिना. आ
मी मत करायला जाऊ दे नाही कुणाही घरी जाऊन बसू दे, तुला घेणं देणं काय?
मग तुम्हाला जायचं ना, तुमची गुरु घेऊन जायची होती.
तुला कोणी बांधायला सांगितलं हा का तुला कोणी सांगितलं होतं का?
माझ्या जीवावर कशाला ठेवली? माझ्या जीवावर कशाला ठेवली?
कालच सांगितलं होतं तुला माझ्या वस्तूला कुठल्या हात लावायला नाही.
आ कोणी लावलाय?
मग कशाला तू गुरं हलवली माझी?
कोणी लावलाय? ती वरडत होती गे.
मग वरडू द्यायची ना.
बघवलं नाही मला, बघवलं नाही मला, बघू वाटलं नाही. मुकी चित्रा बाईती टायमाला टाकलं त्यांची दया माया केली म्हणून शिना माझ्यावर सुटला तुम्ही.
मग ती जत्रा माहिती बघू वाटलं नाही.
हा
कोण कोणा सुटलंय
नीट राहावा, अजून पण टायमिंग आहे, नीट राहावा.
ते दुसऱ्याला बोलत तू स्वतः त्यातलं ज्ञान घे.
हा मी का घेऊन याल? काय घेऊन?
हा नीट राहावा.
काय झालं की मी घरात बाहेर? आमच्या भावाभावाची ताटातूट करते. काय झालं की मी घरात बाहेर? तुमचे कशा ताटातूट केली हो म्या?
काय?